नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आज आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मसाला कोळंबी.
एकदम तिखट झणझणीत. चला तर मग मी तुम्हाला आता आपण यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी अर्धा किलो कोळंबी आहे. ही ॲक्च्युली होती 2 किलो वजनाने. आपण हिला घरी आणून पूर्ण साफ केलेली आहे. साफ करून ही झाली अर्धा किलो. या ठिकाणी आपण मसाला बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे बघा, 2 मीडियम साईजचे कांदे, 2 मीडियम साईजचे टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धनेपूड, एक लिंबू, सॉरी अर्धा लिंबू आणि हे 4-5 आपण घेतलेला आहे हे कोकम, 2 हिरवी मिरची तिला आपण कट करून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. तर आता आपण याला फ्राय करणार आहोत. कांदा आणि टमाटरला आपण आणि हे नारळ, सुकं नारळ यांना आपण आता कढईमध्ये आपण याला चांगलं भाजून घेणार आहोत. याचा मसाला बनवणार आहोत. त्याआधी आपण कोळंबीला जे आहे हळद, मीठ, लिंबू लावून याला चांगलं मॅरिनेट करून ठेवणार आहोत.
आता आपण याला ठेवून देऊया मॅरिनेशन होण्यासाठी. तोपर्यंत आपण आता पुढची मसाल्याची तयारी करूया. तर गॅस आपण चालू केलेला आहे. गॅसवरती आपण कढई ठेवली आहे लोखंडाची. आता आपण यामध्ये कांदा टाकत आहोत. कांद्याचा रंग जेव्हा चेंज होईल ना, मग आपण यामध्ये टमाटर टाकणार आहोत. हे बघा, कांद्याचा रंग थोडा थोडा चेंज झालेला आहे, लाल. आता आपण यामध्ये टमाटर ॲड करूया. हिरवी मिरची, मित्रांनो, आपण या ठिकाणी एक 5 ते 6 बेडगी मिरची टाकलेली आहे. हे आपण आपल्याकडून स्किप झालं होतं. बेडगी मिरची टाकण्याचं कारण हेच की आपली जी भाजी आहे तिला एकदम मस्त चांगला कलर येतो, एकदम लाल. ही तिखट नसते, फक्त कलरसाठी हिचा वापर करतात. मग सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये सुकं नारळ टाकणार आहोत. नारळ जर आपण आता टाकलं तर हे पूर्ण जळून जाणार नाही. तर आता आपण यामध्ये सुकं नारळ टाकणार आहोत. त्याला पण आपण चांगलं भाजून घेऊया. आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत, एक जरासं, 1 चमचा.
तर बघा मित्रांनो, आता आपला मसाला जो आहे चांगला भाजून झालेला आहे. आता आपण याला थंड होऊ देऊया. थंड झाला की मग आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मसाला जो आहे आपला चांगला थंड झालेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर मित्रांनो बघा, आता आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपण गॅसवरती कढाई ठेवली आहे, तेल आपलं गरम होतंय. आता आपण यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, थोडासा कढी. आता आपण यामध्ये पूर्ण मसाले ॲड करणार आहोत. हळद, लाल तिखट, तिखट आपल्या चवीनुसार, जर तिखट जास्त आवडत असेल तर तिखट टाका. गरम मसाला, धनेपूड. आता आपण यामध्ये टाकणार आहोत वाटण, जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मसाला आपला चांगला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये कोळंबी ॲड करणार आहोत.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी पाणी ॲड करणार आहोत आपण. आता तुम्हाला जर हे असंच खायचं असेल सुकं सुकं तर तुम्ही असं पण खाऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की नाही याच्यात थोडा रस्सा पाहिजे, तुम्ही याच्यामध्ये पाणी पण ॲड करू शकता. तर आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. पण यामध्ये एक ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे, मोठा ग्लास. आता आपण याला चांगली उकळी येऊ देणार. उकळी आली की मग आपण याच्यामध्ये तर बघा मित्रांनो, आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये कोकम ॲड करणार आहोत. कोकम टाकल्यामुळे काय आपल्या कालवणाला एक चांगली चव येते. आता आपण याला असंच ठेवणार आहोत एक 2 मिनटं. 2 मिनटं झाली की मग आपण याला काढून घेणार आहोत. तर बघा 2 मिनटं झालेत, आपली भाजी बनवून रेडी आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करतोय. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता रेडी आहे खाण्यासाठी. आता मी तुम्हाला ही सर्व करून दाखवतोय की आपली भाजी कशी बनली ती. तर बघा मित्रांनो, ही आपली कोळंबी मसाला ग्रेव्ही बनवून रेडी आहे. बघा आपण या ठिकाणी ज्वारीची भाकर घेतलेली आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीची भाकर, चपाती किंवा ब्रेड, पाव कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग मी आता ही तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
मित्रांनो, आपली रेसिपी एवढी मस्त झालेली आहे ना, तुम्ही एकदा ही रेसिपी माझ्या पद्धतीने बनवा, बघा तुम्हाला ही एवढी आवडेल ना, एवढी आवडेल ना. जो माणूस एक भाकर खात असेल ना तो या भाजीसोबत कमीत कमी 1.5 ते 2 भाकर खाणार आहे, हे लिहून देतो मी. एवढी मस्त रेसिपी झालेली आहे आपली. तर चला तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून सांगा, नक्की सांगा मात्र की तुमची रेसिपी कशी बनली ती. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनला दाबा, तुम्हाला नोटिफिकेशन येणार. जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.